सातारा-सज्जनगड मार्गावरील रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग, बोगदा परिसरात पसरली दुर्गंधी. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर, कारवाईची मागणी. साताऱ्याहून सज्जनगडला जाताना रस्त्यालगत ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडले आहेत. घरगुती कचऱ्यासह टाकाऊ वस्तूही नागरिकांनी टाकल्या असून चिकन मटण विक्रेत्यांनीही दुकानावरील टाकाऊ कचरा टाकल्याने दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सोसावा लागत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सातारा शहरालगतच असणाऱ्या परळी खोऱ्याकडे जाणारा रस्ता घाट मार्गाचा असून येथील निसर्गरम्य वातावरण नेहमीच भुरळ घालत असते. मात्र याच मार्गाला सध्या कचऱ्याचे ग्रहण लागले आहे. रस्त्यालगत अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडले असून त्याचा नाहक त्रास वाहनधारकांना सोसावा लागत आहे. घरगुती कचरा, टाकाऊ वस्तू, जुने कपडे अशा अनेक वस्तू रस्त्यालगतच फेकल्या आहेत. तसेच परिसरातील तसेच नजीकच्या सातारा शहरातील चिकन व मटण विक्री करणाऱ्या दुकानदारांनीही टाकाऊ मांसाचे तुकडे, कोंबड्यांची पिसे रस्त्यालगतच टाकली आहेत. त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. या मार्गावरील कचऱ्याच्या समस्येने वाहनधारक मात्र हैराण झाले आहेत. ये जा करताना या ठिकाणाच्या कचऱ्यातील प्लास्टिक व कागद वाऱ्याने उडून रस्त्यावर येत आहेत. त्यामुळे परिसर अस्वच्छ होत आहे. तसेच आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण होऊ लागला आहे. तरी कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी वाहनधारकांमधून होत आहे.